हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त अशी थोड्या वेगळ्या पद्धतीची अरबीची भाजी. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घ्यायचा आहे, एक 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घ्यायची आणि इथे मी 1 टेबलस्पून मालवणी मसाला वापरला आहे. कसुरी मेथी, आलं लसूण पेस्ट, खोबरं, धने जिरे पावडर, गरम मसाला आणि हे छान आपल्याला असं जाडसर ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. इथे मी अरबी घेतल्या आहेत, 3 अरबी आहेत, धुतल्या आहेत आधी आणि याची अशी आपल्याला साल काढून घ्यायची आहे. याची एकदा साल काढून झाली का हे असं छान कापून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काप असे मोठे किंवा बारीक करू शकता. मस्त एका चाळणमध्ये हे काढून घ्यायचे आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मग पुढे एका कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि हे जे काप केलेली अरबी आहे ती या तेलामध्ये घालायची आहे आणि मस्त वरून घालायचं एक अर्ध्या लिंबाचा रस आणि व्यवस्थित छान फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये. एवढी फ्राय करायची आहेत की ती अशी थोडीशी ब्राऊन झाली पाहिजे फ्राय झाल्यानंतर. बघू शकता अशा पद्धतीने छान अशी फ्राय झाली आहे ती तेलामध्ये. पुढे त्याच कढईमध्ये सेम आपल्याला 2 टेबलस्पून ऑइल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये इथे मी 2 बारीक कांदे असे लांब लांब कापून घेतले आहेत. थोडंसं जिरं घालायचं आहे, कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. मस्त एकत्र फ्राय करून घ्यायचं आहे. हे छान फ्राय झाल्यावर यामध्ये हिंग घालायचं आहे, हळद घालायची आणि जे वाटलेलं वाटण आहे टोमॅटोचं ते सगळं यामध्ये घालायचं आहे आणि मस्त सगळं एकत्रित करून घ्यायचं आहे एकत्रित. बघू शकता अशा पद्धतीने हे छान मस्त भाजून घेतल्यानंतर कांद्याबरोबर यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. मी पूर्ण रेसिपीमध्ये 1-2 ग्लास पाणी घातलं आहे. सगळ्यात आधी 1 ग्लास घालायचा आहे मसाल्यामध्ये आणि छान हलवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. मग यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे एक 5 मिनिटासाठी आणि तो मसाला पूर्ण शिजवून घ्यायचा आहे आणि परत एकदा छान हलवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण जी फ्राय करून घेतलेली अरबी आहे ती घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि इथे मी अजून एक ग्लास पाणी घातलं आहे. फ्राय केल्यानंतर अरबी मसाल्यात घातल्यानंतर हे मस्त छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालायची थोडीशी वरून कोथिंबीर बारीक चिरलेली. झाकण लावायचे 10 मिनटासाठी आणि बघू शकता आपली मस्त अरबीची भाजी रेडी आहे. कधी कधी भाजी करायचा कंटाळा आला ना, अशी अरबीची भाजी केली तर खूप भारी लागते. नक्की करून बघा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.